प्रादेशिक पर्यटन विकास मंडळ योजनेच्या अंतर्गत एक कोटी चौसष्ट लाख सत्तावीस हजार रुपये खर्च करून भाविकांना पिण्याच्या पाण्यासाठी पैसे मोजावे लागतात. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुका अंतर्गत गंगाजी बापू नावाने प्रसिद्ध असलेल्या पर्यटन स्थळाला दर अमावस्येला लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त जमत असतात. यासाठी परभणी, हिंगोली व नांदेड आदी जिल्ह्यातील ग्रामीण भागात श्री क्षेत्र गंगाजी बापू येथील मंदिर समिती गावोगावी फिरून देवाच्या नावाखाली दरवर्षी कोट्यवधी रुपये मलिदा जमा करतात. पण हा पैसा जातो कुठे याचा पत्ता मात्र अद्याप लागलेला नाही. पर्यटन विकास स्थळ म्हणून पूर्णा तालुक्यातील गंगाजी बापू येथील गंगा नदी तीरावर मोठे जागृत देवस्थान म्हणून ओळख आहे. पण जागृत देवस्थानाला मानणारा महिला, पुरुष, वयोवृद्ध, तरुण मोठा वर्ग आहे. दर अमावस्येला या ठिकाणी लाखो रुपयांची कमाई भक्त गंगावती बापू तीर्थक्षेत्राच्या लावण्यात आलेल्या दानपेटीत व पावतीच्या स्वरूपात जमा करतात. त्यातून मंदिर समिती देवस्थान विकासाच्या नावाखाली पैसा कुठे जातो याचा अद्याप तरी कुठलाही पत्ता लागत नाही. यातच प्रादेशिक पर्यटन विकास योजनेच्या नावाखाली श्री क्षेत्र गंगाजी बापू या ठिकाणी एक कोटी चौसष्ट लाख सत्तावीस हजार रुपयाचा निधी सन चोवीस आठ दोन हजार तेवीस रोजी श्री क्षेत्र गंगाजी बापू या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांच्या सोयीसुविधेसाठी टाकण्यात आला होता. पण त्या ठिकाणी सुविधेचा मोठा अभाव दिसून आला. कालचक्र अमावस्या व शनी अमावस्या गरम असल्याकारणाने त्या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळाली. पण याच भाविकांना दर्शनाच्या ठिकाणी कुठलीही सुविधा, प्रसाद किंवा पाण्याचे शुद्ध पाणी किंवा महिलांना बालकांसाठी स्तनपान करण्यासाठी कोणतीही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही. तर घाटावरती शेकडो महिला व पुरुष स्नान करत असतात. गंगा नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी उपलब्ध असतात. या ठिकाणी कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी चोडावा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी किंवा महिलांसाठी महिला कर्मचारी वेळप्रसंगी गैरहजर असल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार ठिकाणावरील मंदिर समितीला चौकशी केली असता मंदिर समितीचे मात्र या संदर्भात उडूउडीचे उत्तर दिले. तर पिण्यासाठी पाण्याची काय अवस्था केली नाही यावरून मंदिर समितीने उडा उडवाउडवीचे उत्तर देऊन वेळ काढून पण नेहमीप्रमाणेच केला. यावरून असे लक्षात येते की मंदिर समिती भाविकांचा पैसा हा आर्थिक व्यवहार करत असल्याचे निष्पन्न होत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी भाविकांना भटकते किंवा पैसे मोजावे लागत असतील तर जमा होत असलेला निधी जातो कुठे, हा भक्तांचा सवाल आज रोजी पाहायला मिळत आहे. तर एक कोटी चौसष्ट लाख सत्तावीस हजार रुपयाचा निधी सुद्धा ठेकेदारांनी मंदिर मंदिर समितीच्या सदस्यांना हाताशी धरून गायब केल्याचे दिसून येत आहे. भाविक व भक्तांना कुठल्याही सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्याचे दिसून येत नाही. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी श्रीहरी आंबोरे पाटील, हिंगोली.